नागपुरात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या घराबाहेर सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली आहे. आशा वर्कर्सनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर विजयगड बंगल्याची सुरक्षा आता वाढवली गेली आहे. वेतनवाढीचा जी आर सरकारनं न काढल्यानं आशा वर्कर्सनं विजयगड बंगल्याबाहेर आंदोलन सुरू केलंय. तर याबाबत अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांच्याकडून. जितेंद्र, अजित पवारांच्या घराबाहेर सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली आहे, सद्यस्थिती तिकडची काय आहे?
गार्गी, आपण ज्याप्रमाणे पाहतोय नागपूरच्या सिव्हिल लाईन परिसरातील हा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा बंगला आहे. विजयगड हा शासकीय निवासस्थान आहे आणि आज जे विधानसभेत जे काही पडसाद उमटले, ज्यांचा मागणीचा विचार केला यावी अशी जी जोरदार मागणी होती विजय वडेट्टीवार यांनी केली होती.
जी जी
Aasha Workers गेल्या दीड महिन्यापासून आंदोलनावर आहेत, अनेक कामं रखडलेली आहेत, मात्र त्यांच्या मागणीवर कुठेही सरकार विचार करत नाही आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आशा प्रवर्तक आणि आशा वर्कर आणि गटप्रवर्तकांचा हा मोर्चा आज नागपूरच्या विजयगड या शासकीय बंगल्यास्थळी आलेला आहे आणि आता इथे त्यांचं हे ठिय्या आंदोलन असणार आहे आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आहे ते मोठ्या प्रमाणात इथे पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
जी
काही आशा वर्कर आहेत आपल्यासोबत, काय सांगाल, कोणती मागणी घेऊन तुम्ही जवळपास अनेक दिवस झालेले आहेत, मात्र आज इथे अजितदादांच्या बंगल्यावर तुम्ही आलेले आहात,
अजितदादाच्या बंगल्यावर याच्यासाठी आलेले आहोत. दादा, आम्ही तीन महिने झाले आमचा जी आर काढलेला नाही आहे आणि या सरकारला वारंवार आमच्या कृती समिती, आमचे ज्येष्ठ लोक वारंवार निवेदन देत आहेत की तुम्ही आशांचा आणि गटप्रवर्तकांचा जी आर काढा, जे तुम्ही आम्हाला <clears throat> मान्य केलेलं आहे, लेखी दिलेलं आहे तानाजी सावंतनी.
आंदोलनाचं स्वरूप काय राहणार आहे?
<clears throat> आंदोलनाचा स्वरूप स्वरूप असा राहील, जोपर्यंत जी आर निघणार नाही तोवर आशा ही जागा सोडणार नाही.
तर आपण पाहतोय की जोपर्यंत जी आर निघणार नाही, जोपर्यंत ज्या मागण्या आहेत त्या जी आरच्या माध्यमातून पूर्ण करण्यात येत नाही, तोपर्यंत आता आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक आहेत त्यांनी इथे ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर बंगल्याची जी सुरक्षा आहे ती देखील वाढवण्यात आलेली आहे.
जी जी
मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा देखील इथे तैनात करण्यात आलेला आहे.
बर, नक्कीच आपल्या याकडे लक्ष असेल.
गार्गी.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.